नाशिकच्या खाली अहिल्यानगरमध्ये आपल्या महाराष्ट्राच्या उंच शिखर यादीत पहिल्या क्रमांकावर असलेले कळसुबाई शिखर, ज्याची उंची सोळाशे सेहेचाळीस मीटर इतकी आहे. नंतरचे तिसऱ्या क्रमांकाचे महाराष्ट्रातील उंच शिखर गवळदेव, ज्याची उंची आहे पंधराशे बावीस मीटर. चौथ्या क्रमांकाचे महाराष्ट्रातील अहिल्यानगरमधील अजून एक घनचक्कर नावाचे शिखर माळशेज डोंगर रांगेत आहे. बाजूला पुणे जिल्ह्यामधला तोरणा किल्ला. या तोरणा शिखराची उंची आहे चौदाशे चार मीटर, ज्याला प्रचंडगड नावाने देखील ओळखले जाते. दुसरा पुण्यातील रायरेश्वर किल्ला, भोर तालुक्यातील, त्याची उंची तेराशे त्र्याहत्तर मीटर आहे. पुढचा राजगड किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवटीत सुमारे पंचवीस ते सव्वीस वर्ष मराठा साम्राज्याची पहिली राजधानीचा मान मिळवला होता. त्यानंतर राजधानी रायगड किल्ल्यावर हलविण्यात आली होती. पुणेच्या खाली सातारामध्ये महाबळेश्वर हे ठिकाण चौदाशे अडोतीस मीटर उंचीवर आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. असेच सुंदर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.